देवळी तालुक्यातील ग्रामीण भागात लसीकरण वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे. तिसऱ्या लाटेची शक्यता लक्षात येऊन लसीकरण वेगाने करण्यासाठी देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामपंचायतींना 5 लाख रुपयांची कामे प्रस्तावित केली जाईल, असे आमदार रणजित कांबळे यांनी ऑनलाईन बैठकीत सांगितले आहे. आमदार कांबळे यांनी घेतलेल्या ऑनलाईन बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन ओंबासे, उपविभागीय अधिकारी सुरेश बगडे, उपजिल्हाधिकारी मनोज खैरनार, तालुका आरोग्य अधिकारी, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच आदींची उपस्थिती होती. यावेळी लसीकरण वाढवण्यासाठी नियोजन करण्याचे निर्देश आमदार कांबळे यांनी दिले आहे.
आज आम्ही देवली, हिंगणघाट आणि Wardha तालुक्याचे सगळे सरपंच आणि ग्रामसेवकची झूमची मीटिंग घेतली, ज्यांच्यामध्ये सगळे अधिकारी, CO होते, सगळे SDOज होते, सगळे मेडिकल ऑफिसर्स होते, सगळे ग्रामसेवक आणि सगळे सरपंच उपस्थित होते. यांच्यामध्ये आमचं उद्देश हे होतं की आपण कसं वॅक्सिनेशन 100%पर्यंत जाणार यांच्यावर भर देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यांचा उद्देश हे होतं की तिसरी लॉट जेव्हा येणार त्यांच्यासाठी आपण कमीत कमी पेशंट्सला त्रास होणार, यासाठी माननीय पालकमंत्रींनी जवळपास प्रत्येक तालुकामध्ये जे कोणतंही ग्रामपंचायत सर्वात अगोदर 100% वॅक्सिनेशन करणार त्याला प्रोत्साहन म्हणून 5-5 लाखचं एक बक्षीस घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर मी सगळे सरपंचाला सांगितलं की आपण जसं आपलं गाव 100% वॅक्सिनेट होणार, 100 नव्हे तर 90-95% पण झालं तो आपले मतप्रमाणे मी 5 लाख रुपये चे कामं माझ्या आमदार फंडमध्ये प्रस्तावित करणार.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.